तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर anganvadi sevika व anganvadi Madtnis यांचे मानधन आणि जो प्रोत्साहन भत्ता आहे तो अदा करण्यासाठी जी अर्थसंकल्पित केलेला निधी आहे तो वितरित करण्याबाबत एक gr आलेला आहे आणि तो gr आलेला आहे 31 जानेवारी 2025 रोजीचा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो gr आणि इथे पाहू शकता या GRची डेट आणि इथे पाहू शकता तुम्ही या GRचा विषय. तर चला मग आता आपण पाहूया की या GRमध्ये या विविध भत्त्यांसाठी आणि जे त्यांचं मानधन आहे त्याच्यासाठी किती निधी जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता हा आहे शासन निर्णय, तो वरील होता संदर्भ. तर आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. केंद्र शासनाकडून विहित कालावधीत निधी प्राप्त होत नसल्यामुळे anganvadi सेविकांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अपर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 2 जून 2017 रोजी आयोजित बैठकीत anganvadi सेविकांचे मानधनाची अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्यक अप्राप्त असले तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा शासन निर्णय घेतलेला आहे. तर हा शासन निर्णय जो आहे तो घेतलेला आहे. आता त्याच्यानंतर आपण शासन निर्णयामधील मुद्दा क्रमांक 2 हा पाहूया. तर इथे तुम्ही पाहू शकता सदर शासन निर्णयान्वये anganvadi sevika व anganvadi Madtnis यांचे माहे जानेवारी 2025 महिन्याचे मानधन म्हणजेच महिना जो आहे तो जानेवारी महिन्याचं 2025 या वर्षातील महिन्याचे मानधन आणि जो प्रोत्साहन भत्ता आहे तो अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 1 मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक 2 मध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक 4 मध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये 239 कोटी 8 लक्ष एवढा निधी जो आहे तो वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर ही आहे anganvadi sevika आणि anganvadi Madtnis यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आणि आनंदाची माहिती, कारण जो 2025 या वर्षातील जानेवारी महिना असणार आहे, तुम्ही इथे पाहू शकता इथे जे आहे ते अशा प्रकारे GRमध्ये मेन्शन केलेलं आहे की जो जानेवारी 2025 या महिन्याचे मानधन आणि जो प्रोत्साहन भत्ता आहे याकरिता जो आहे तो किती निधी मंजूर करण्यात आलेला आहे, तर तो निधी मंजूर करण्यात आलेला आहे रुपये 239 कोटी 8 लक्ष एवढा निधी जो आहे तो या महिन्यासाठी मानधन आणि प्रोत्साहन भत्ता यासाठी जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. आणि येथे एक चॅट आहे की ज्याच्यामध्ये सगळी संपूर्ण माहिती दिलेली आहे की 2025 2024-25मध्ये वितरित करण्यात आणि खर्च करण्यात येणारा निधी जो आहे त्याचे हिस्से कशा प्रकारे असणार आहेत आणि त्याचे टप्पे देखील कशा प्रकारे असणार आहेत. तर तुम्ही पाहू शकता मुद्दा क्रमांक 3, आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वरीलप्रमाणे उपलब्ध करून देण्यात आलेला निधी विहित पद्धतीने खर्च करण्याची कार्यवाही करावी. तर ही जे आहे जे आयुक्त आहेत त्यांच्यासाठी असणारे निर्देश आहेत आणि अशा प्रकारचा शासन निर्णय जो आहे तो जारी करण्यात आलेला आहे की ज्या अंगणवाडी मदतनीस आहे आणि ज्या anganvadi sevika आहेत त्यांचा जो जानेवारी 2025मधला जो मानधन आणि प्रोत्साहन भत्ता आहे तो जी निधी जो आहे अर्थसंकल्पित झालेली आहे म्हणजे ती आहे 239 कोटी 8 लक्ष एवढा निधी जो आहे तो वितरित करण्यात यावा अशा प्रकारचा शासन निर्णय जो आहे तो काढण्यात आलेला आहे. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करून जा.